भरग्यां जाणात तुम्ही कार्यावळीन तुमक यवकार आयज जाणून घेऊया लांडग्याविषयी ताका वुल्फ कॅनिस लुपूस असे म्हणतात हालीच उत्तर अमेरिकेत साडे बारा हजार वर्सां पहिली आशिल्लो डायर वुल्फ शास्त्रज्ञांनी परतून जिवो केलो हे तुम्ही वातलात असताले तर हो लांडगो तो, तो मांसाहारी प्राणी त्याचे चाळीस उपजाती आसात ग्रे वुल्फ हो सगळ्यात व्हडलो पण डायर वुल्फ परसूय चढ व्हडलो आणि वजनी आता डी एन ए वापरून ताचे तीन पेटे तयार केल्यात रेड वुल्फूय असता तो नष्ट जावपाच्या मार्गाचे असा तो अमेरिकेत मेळटा आर्टिक लांडगो ग्रीनलँडान मेळटा तो मायनस चाळीस अंश तापमानापासून रावता आयाळ आशिल्लो लांडगो तिबेट लडाख काश्मीरात मेळटा सगळ्यात वडले ग्रे वुल्फ हे लांडगे कॅनडा ते वराक पन्नास किलोमीटर वेगान पासून धावपास शकतात लांडगो हो पाळीव सुण्याचो पुर्वज ते खूप हुशार दुसऱ्यां दुसऱ्या जीव पासून दिवपी ते खेळकरूय असतात कुटुंबा जीव पासून दितात लांडग्याचे वजन पंचवीस ते अंशी किला मेरेन असतं लांबाई दीड मीटर लांडगो हो छप्पळ आणि हवरट प्राणी तो रातच्या वेळार कास करता बकड्यांच्या कळपात घुसून तो बोकड्यो बकड़ें मारता बोकड्यो सोशे माजर मेंढी हरणं कोले हुनीर बिवर हे ताजे आवडते खाण लांडगो लोकवस्तीत घुसून लहान भरग्यांपासून व्हरपाक शकता चडूच भूक लागली दालेर, तो दुसऱ्या लाडग्यांचेर हल्लो करता लाडगे रानांनी गट करून राहतात सुणे रेवट वाढार सोडून ते सगळ्याक मेळटात अफगाणिस्तान तुर्की सिरिया संयुक्त अरब अमिरात हंगापासून ते आसात भारतात तर त्याच्या चे शिकारेचे बंदी असत लाडग्यां पुराण कथा लोकसाहित्यात समको धूर्त धोकादायक म्हणला पण प्रत्यक्षात तसं काय संबंध ना खरे म्हणजे लांडग्याक मनशाचा भं दिसता ते तसून पैस रावतात ती हल्लो केल्याची उदाहरणं खूप कमी पुराण काही पुरण देवान न्हय तर सैतानान जल्माक घाला असे म्हण अर्थात ही फट गजा वयल्यान वेल्या जयत्य लोकांणयो आसात लांडगो आयलो रे आयलो ही संवसारीक पावण्याचे गाजिल्ली काणी आवाज अपश्यपणी मानतात तर असो हो लांडगो बरे तर भूग्यांना मिळूया फुडले तो मेरेन खेळात वाचात, अभ्यास करात,